नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज बऱ्याच दिवसांनी तुमच्या समोर आले, म्हणजे खूप दिवस ऑलमोस्ट झाले, एक महिना झाला मी ब्लॉगच टाकलेला नव्हता. पण आता आपण आले कोल्हापूरमध्ये, तर कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला आले. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय मंदिरापाशी आणि आता देवीसाठी साडी वगैरे घ्यायची आहे. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे झाले आमचं, खूप छान दर्शन झालं आणि दर्शन करून आम्ही आता बाहेर आलोय. आता चाललोय आम्ही आईसाहेबांची जी साड्या असतात प्रसादाच्या साड्या, तर ते घ्यायला चाललोय. आणि दादा गेलेत आतमध्ये दर्शनाला, तर दादा आले की आता निघू, कारण की माझ्यासोबत मी, दादा, ताई आम्ही तिघंजण पण आलेलो आहे. तर आता दर्शन करून आता आम्ही चाललोय कणेरी मठात, जिथं खेडेगाव एक निर्माण केलेलं आहे, तर ते बघायला चाललोय. तर बघू आता की काय तिथं कसं आहे काय माहिती नाही आपल्याला. आता तर दर्शन करून आम्ही बाहेर पडलोय आणि आता आम्ही चाललोय घरी, म्हणजे रूमवर चाललोय तिथं. तर आम्ही आता इथं प्रसादाच्या साड्या घ्यायला आलेलो आहे आणि हे बघा इथंच प्रसादाच्या साड्या वगैरे भेटतात. आता आपण आलोय कोल्हापूरच्या कणेरी मठामध्ये. तर तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय ना, तर हे मेन एंट्री आहे इथं. तर इथं आपलं मेन गेट आहे कणेरी मठाचं, त्याच्यावर नाव पण लिहिलेलं आहे श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ. तर असं संस्थान आहे. कमान जर एवढी भारी दिसते ना, तर तुम्ही विचार करा की आता आतमध्ये गेल्यावर कसं असेल. तर चला आता जातोय आपण आणि बघू आपण आता की आतमध्ये काय नवीन आहे. तर ते आता आतमध्ये गेल्यावरच आपल्याला कळून जाईल की तिथं काय कशी प्रोसेस आहे वगैरे. तर खूप छान केलं आहे आणि इकडे बघा समोर इकडे गार्डन पण केलेलं आहे. तर चला आपली गाडी गेली आतमध्ये आणि आपण जाऊ आता. हे काय माहिती आहे का, हे कचरा पेटी हे बघा. आणि इथं सगळे आता भरपूर वेगळे वेगळे फुलांची झाडं, आयुर्वेदिक झाडं, म्हणजे जेवढे नवीन झाड आपणाला ऑलमोस्ट माहिती आहे, जी आपले अगोदरपासून चॅनल बघते त्यांना माहिती आहे झाडांचे, आपले व्हिडिओ आपण करत होतो अगोदर. तर बघा याच्यामध्ये आता भरपूर वेगळे वेगळे झाडं आहेत. तुळशी आहेत, जास्वंदीचे प्रकार बघा, व्हाईट जास्वंद दिसली, तर असे भरपूर वेगळे वेगळे जास्वंदीचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
त्याचं नाव नाही माहिती आपणाला, पण याच्याबद्दल याच्यावर पण आपण भरपूर फुलांचा व्हिडिओ टाकला होता एक बारका छोटासा ब्लॉग केलेला होता त्याच्यावर पण. तर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी पाठचे ब्लॉग बघा नक्की. छोटे छोटे मूर्त्या बसवल्या आहेत, तर मला वाटतं हे धन्वंतरीची मूर्ती असणार आहे. आपली कृष्ण भगवान विष्णुदेव सगळ्यात भारी ते स्टॅच्यू केलेला आहे. तर आपण त्याचा शूट मोबाईलमध्ये घेऊ, म्हणजे झूम करून घेता येईल आपणाला. भरपूर काय काय नवीन नवीन आज आपणाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यात बघा जास्वंदीचे प्रकार आहेत, गुलाबाचे पण प्रकार केले आहेत. तर तिकडं पण गणपतीचं वगैरे भरपूर काय काय आहे. आणि समोर बघा पाठीमागं बॅकग्राऊंडला आभाळ भरून आलंय पावसाचं एवढं. आणि हे बघा आपले भोले भगवान मस्त बसलेले इथं झाडांच्या ह्याच्यामध्ये. तर बघा एकदम वरती टोकाला गाय आणि वासरू आहे. म्हणजे बघा विच विचार करा किती महत्त्व आहे त्याला. सगळ्यात वरती टॉपला गाईला बसवलेला आहे आणि मग सगळे खाली ऋषीमुनी साधू संत सगळे सगळे इथं. त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारची योगासन दिलेले आहेत, मुद्रा दिलेल्या आहेत कुठल्या कुठल्या वेगळ्या वेगळ्या. भरपूर काय काय नवीन नवीन दिसणार आहे याच्यामध्ये. बघा या साईडला सगळा गुलाब लावलेला आहे, भरपूर वेगवेगळे. आणि इथं एक महत्त्व आहे की इथं कोल्हापूरमध्ये सगळ्यात सुरुवात तीन देवस्थान असे आहेत की जी कोल्हापूरमधले सगळे जुनी देवस्थान आहे आणि फेमस देवस्थान आहेत. तर त्यातलं पहिलं येतं आपलं करवीरमधलं कोल्हापूरचे महालक्ष्मी, दोन नंबरला ज्योतिबा आणि तीन नंबरला हे कणेरी मठ. तर असं याचं भरपूर डेव्हलप वगैरे कणेरी मठात झालेलं आहे. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पुढे बघतच असणार आहे. तर हे बघा हे अशी कमान पण केलेली आहे, आतमध्ये भरपूर वेगळे वेगळी झाडं पण तुम्हाला बघायला भेटते. आणि मेन म्हणजे काय स्टॅच्यू एवढे वेगळे वेगळे बनवलेत नाही इथं, भरपूर वेगळे वेगळे स्टॅच्यू आहेत. भूक लागलेला माणूस कसा असतो बघा, कांदा तोंडानं खातो आणि डोक्यातून कांदा उगवलाय, तर त्यातला हा प्रकार आहे बघा. हा जेवतोय का खातोय काय खातोय माहीत नाही, पण डोक्यात बघा त्याच्या <laughs> वांग, नारळ, भोपळा, अननस, सीताफळ, असं भरपूर काय काय वेगळं वेगळं फळं लावलेले आहे त्याच्यामध्ये. ते काय माहिती आहे का, ते लिली लावलेली आहे त्याच्यामध्ये, ती छोटी छोटी पिवळे फुलं असतात ना, तर ती आहे डोक्यात. सगळ्यात मोठा तुम्ही किती नंबरचा चप्पल बघितला असेल सांगा मला, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला पुढे बघण्या अगोदर कमेंट करा आणि मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. मी आजपर्यंत तीस वर्षामध्ये सगळ्यात मोठा चप्पल बघितलेला आहे आणि तो तुम्हाला पण दाखवणार आहे. म्हणजे माझा तर सात नंबरचा आहे, तुमचा किती नंबरचा आहे कमेंट करून सांगा, कारण की तुमच्या सगळ्यांच्या नंबरपेक्षा सगळ्यात मोठा हायेस्ट नंबर तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, एवढा मोठा आहे ना, त्याच्यामध्ये गुलाबाची झाडं वगैरे, एक एका चप्पलमध्ये गुलाबाचे झाड लावलेलं दिसतंय, एक चप्पलमध्ये माती वगैरे असं भरपूर काय काय टाकून ठेवलेलं आहे. ते असं भरपूर काय काय असणार आहे. एवढी मजा येते ना, ब्लॉग करायला पण जरा भारी वाटतंय. आणि मेन तुम्हाला आणखीन गोष्ट दाखवतो, जे आधीच्या काळात होते ना नंदी वगैरे यायचे, दिसतोय का तुम्हाला? ह्याच्यामध्ये सगळ्या देशातल्या संस्कृती दाखवलेल्या आहेत. म्हणजे हे पंजाबचं, हे आणखीन कुठलं, असे वेगळे वेगळे महाराष्ट्र वगैरे त्या साईडकडून जी सुरुवात झालेली आहे ती फार इथं एंड झालेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्या राज्याची संस्कृती दाखवली आहे, तिथले लोक कसे आहेत, ती स्टाईल कशी आहे त्यांची, तर ते दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता तुम्हाला आलं आहे सगळं फिरून दाखवायला मगरीच्या ह्याच्यापाशी. हे बघा मगर किती मोठी आहे बघा, याच्यामध्ये मस्त तोंड ओपन करून बसलेली आहे मगर. हे ह्याच्यावरून पण भरपूर होतं जायला आपणाला, पण आपण काय गेलो नाही इकडनं. वीस लोक एका टाईममध्ये जाऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे हे सगळं म्युझियम बघायचं किंवा हे सगळं बघायला दोनशे रुपये तिकीट आहे पर पर्सन. म्हणजे बारा वर्षापासून पुढच्याला दोनशे रुपये आणि त्याच्या आतल्याला शंभर रुपये असं तिकीट आहे. तर याच्यामध्ये बघा असले भरपूर स्टॅच्यू वेगळे वेगळे केलेले आहेत, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये काहीतरी वेगळं दाखवलेलं आहे. याच्यामध्ये खूप छान केलेलं आहे. त्या बुद्धाच्या स्टॅच्यूसारखं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वेगळे वेगळे झाडं लावले आहेत, छोटी छोटी शोची झाडं आहेत पण अशी वेगळी वेगळी झाडं लावलेली आहेत. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला आवाज येत असेल वेगळा, तर इथे एक म्युझियम आहे ते लहान मुलांसाठी जे असते ना गुफा वगैरे, तर तसं सिस्टम आहे, त्याचा आवाज येतो बॅकग्राऊंडला. असं वाटेल तुम्हाला खरंच वाघ आहे का काय, पण वाघ नाही आहे, तर बॅकग्राऊंडला आवाज चालू आहे. आणि मेन म्हणजे आता आलो आपण इथं, जे आपण मागचा प्रतापगडचा व्हिडिओ बनवला होता शिवकालीन खेडेगाव, तर तसंच इथं पण बनवलेलं आहे. हा बघा हे काय करतात माहिती आहे का, इथं प्रत्येकाच्या बोर्ड लिहिलेले आहेत, सर्वांग अभ्यंग म्हणून लिहिलेलं आहे. तर अजून इकडं काय बाबा, ज्या ज्याचे गुडघे दुखते त्यांनी या इथं. <laughs> तर हे बघा जानू बस्ती, नाव काय माहिती आहे का, जानू बस्ती. तर गुडघ्याचा उपचार केला जातो इथं. म्हणजे हे सगळं आयुर्वेदातलं आहे सगळं.
आपल्या आयुर्वेदातले
हे कुठलं पंचकर्म ना,
पंचकर्मामध्ये कसं करतात, नस्य करतात, बस्ती करतात, तशा पद्धतीने आपल्या पारंपरिक गोष्टी कशा करायच्या आधी अजूनही काही लोक करून घेतात पंचकर्म.
हां
तर ते सगळे स्टॅच्यूनी आपल्याला दाखवले की कसं करतात. आता हे शिरोधारा करतो.
टू झेड सगळे याच्यामध्ये आता विषारी झाड आहेत आणि सगळे काटेरी पण झाड आहेत. आणि ठेवलेत बघा कसे, आणि मी जागच्या जागी जिथल्या तिथं आहेत सगळे. बघा कॅक्टसचे प्रकार किती आहेत बघा. आपणाला हार्डली दोन ते तीन, फार फार चार, ह्याच्या पलीकडे माहीत नाही, पण हे सगळे वेगळे वेगळे प्रकार आहेत त्याचे. प्रत्येकाला काटे आहेत आणि ह्याच्याला एक पण असं नाही की काटे नाहीत म्हणून, सगळ्याला काटे येतात.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, हे सगळे विषारी झाड आहेत, म्हणून त्यांनी सांगितले कुठल्याही झाडाला हात लावू नका. जे आपल्या लोकांना सवय असते ना, जाईल तिथं प्रत्येक झाडाचं फुल तोडायचं नाही तर पान तोडायचं, ते पहिलं बंद करा. कारण प्रत्येक झाड चांगलंच असेल असं नाही ना, कुठली झाडं विषारी पण असतात. सो त्याच्यामुळं हे सगळं गोल सर्कलमध्ये बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे विषारी, ऑलमोस्ट सगळे विषारी झाड आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की हात लावायचा नाही. तर आता झाडाचं सेक्शन बघून झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही म्युझियमकडे आलो आहे. म्युझियममध्ये आता इथलं काय काय नवीन, आता म्युझियममध्ये काय नवीन असणार माहीत नाही, पण झाडांमध्ये ना तर तुम्हाला तर माहिती आहे झाडांची आपणाला भरपूर आवड आहे. तर एवढी झाडं वेगळी वेगळी बघायला भेटली आणि एवढं मेंटेन केलेलं ना झाडांचं त्यांनी, ऑब्व्हियसली म्हणजे खरंच खूप सुंदर केलेलं आहे झाडांच्या बाबतीत तरी. तर आता म्युझियमकडे आलो आहे, आता म्युझियम बघू आपण कसं कसं आहे इकडं. तर इथं श्री सिद्धगिरी कृषी तंत्र विद्यालय पण केलेलं आहे. याच्यामध्ये दहावीची बॅच ज्यांनी पास झालेले आहेत त्यांच्यासाठी पण इथं भरपूर काय काय कोर्स काढलेले आहेत त्यांनी. चांगलं आहे ना, जी ज्यांना गार्डनिंगची वगैरे आवड आहे तर त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. तर त्यांनी एकदा विजिट करायला हरकत नाही. तुम्ही स्क्रीनला स्टॉप करून तिथला फोटो वगैरे घेऊ शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही ज्यांना नवीन ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांना. खूप भारी आहे. आणि इथं लहान मुलांसाठी पार्किंगची म्हणजे असं खेळायला पण केलेलं आहे वॉटर पाण्यामध्ये. भरपूर असे ॲक्टिव्हिटी आहेत लहान मुलांसाठी. इकडं बघा पार्क केलेला आहे. झोपाळे, आमचा झोपाळा तर शेतात होता आमच्या विहिरीवर बांधलेला लहानपणी. इथं म्युझियममध्ये जायच्या अगोदर तुम्हाला इथं पोतराज आणि ते काय असतं त्याची बायको वगैरे हे सोबत आहे इथं. तर हे बघा पोतराजासाठी केलेलं आहे, त्याच्या हातामध्ये हा खडक दिसतोय. तर असं एक कमान आहे आणि इथून आतमध्ये जायला हा बघा इथं सगळ्या गावातले छोटे छोटे घरं बांधलेले आहेत, एकदम छोटी घरं आहेत. आत्ताच्या जमान्यातला टावर पण आहे बघा फाईव्ह जीचा, दिसतोय का? हा बघा आता आलो आम्ही म्युझियममध्ये. म्युझियम पण असतंय बघा गुहेत आल्यासारखं, आणि खरंच गुहेत आल्यासारखं आहे. हे बघा वरी कसलं केलेलं आहे बघा,
टिकट संभाल के रखिए, फिर से एक बार चेक, टिकट संभाल के रखिए, फिर से एक बार चेक होती है। फोटोग्राफी आप कर सकते हैं, दूर से कीजिए। कृपा करके मूर्तियों को हाथ न लगाएं या मूर्तियों के सामने जो कंपाउंड है उसके अंदर।
छान केलं ना असं गुफे टाईप आहे सगळं, मस्त आहे मित्रांनो. एकदा कनेरी मठला कोल्हापूरला आला तर नक्कीच या. पाण्यात हात घालू नका, इथं कुठल्याही मूर्तीला हात लावायचा नाही हं, असं स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे त्यांनी.
इथं सगळे शेतातले हे दगड फोडणार आहेत. आता हे आता याच्यामध्ये सगळं तुम्हाला खेडेगावात शेतात जी मशागत करतात ना त्यातलं सगळं स्टॅच्यू दिसणार आहे. बघा इकडं शेतकरी आपले नांगरणी करतात, तिकडं कोळपणी चालू आहे. इथूनच रिटर्न यायचे आपण माघारी बघून ते. हां, आणि बघा इकडं विहिरीतलं पाणी काढायला चालू आहे सगळे. इकडं सगळे गुरं चरतात. आता ह्याच्यामध्ये इकडं आपल्या शेतात खळं केलं जातं ना, तर तसे स्टॅच्यू बनवतात. तिकडं भाताचं हे केलेलं आहे, जे गुरांचे तुडवून हे करतं भुसा बनवते. आणि ते बघा साळ निघालेली असं आहे. म्हणजे थोडक्यात मळणी यंत्र कसं आता नवीन मशनी वगैरे निघाल्यात, पण तेव्हाच्या काळाला असं केलं जायचं. गुरं वगैरे बांधायचे सारखे असे गोल करणी एका बांबूला आणि गोल फिरवले की ते तुडवून तुडवून सगळे साळ भात वगैरे बाजूला पडतो आणि त्या साईडला नेऊन तसा ढिगारा करतात. मग त्याच्यानंतर हे वेगळं वेगळं करतात. आणि सगळ्यात हाईट म्हणजे आता बघा इकडं सगळे गुरं दिसतात तुम्हाला, तिकडं मुलं विट्टू दांडू खेळायला लागलेले आहेत आणि इकडं बकऱ्या म्हशी वगैरे हे सगळं चरायला चालू आहे सगळं तिकडं. बघा बांधाच्या कडेला राखणदार बसतोय ना, तसा कुत्रा आणि हा माणूस बसलाय. म्हणजे कुत्रा म्हणजे त्याचा जोडीदार असतो तो. आणि बघा इकडे कुळवणी चालू आहे. कुळवणी म्हणजे आपल्या मराठवाड्यातल्या लोकांना माहिती असेल कुळवणी काय प्रकार आहे तो. आणि तिकडं मोठ म्हणजे आधीच्या काळी मोठ म्हणायचे, जी खालून पाणी हे आणायचे, तेव्हा मोटरी वगैरे असं काहीच नव्हतं ना सिस्टमॅटिक, तर त्याच्यामुळे ती मोठ मारले खाली जनावराच्या ह्या सहाय्याने, बैलाच्या वगैरे हे की ते खाली पाणी डबड्यातून पाणी वरती यायचं. तर तो जुना प्रकार आहे, कोणाच्या इकडे असतील पण आणखीन काय आता ऑलमोस्ट सगळीकडं नवीन तंत्रज्ञान वापरायला चालू आहे ना त्याच्यामुळं. आणि हे बघा ते पेरणी यंत्र, बैलाच्या सहाय्याने पेरणी केली जायची. आता ट्रॅक्टर आले त्या हल्लीच्या जमान्यात ट्रॅक्टर आले, सगळं आता नवीन नवीन काही ना काही चालू झालं आहे ना. आणि ही मेन आहे बघा बैलगाडी, अजूनही खेडेगावात असतं असं, पण सुरुवातीच्या काळामध्ये कसं होतं की सगळे बैलगाडी ह्या गावात त्या गावाला जायचं, लग्नाला वगैरे जायचं झालं की तेव्हा बैलगाडीचा पर्याय असायचा त्यांच्याकडे, वाहनं नसायची ना तेव्हा, त्यामुळं. आणि हे बघा इथं सगळे शेतकरी माणसं जी काम करून दमलेले असतात तर त्यांच्यासाठी जेवायचा पार वगैरे. हे बघा इथं सगळे शेतातले माणसं काम करून थकलेले आहेत, दुपारच्या टायमाचं जेवण हे बसून करतात सगळे मिळून शेतकरी शेतात काम करणारे.
असा सगळा प्रकार होता. तर आता आपलं म्युझियम बघून झालं आणि मेन म्हणजे काय शेतातली जी शिवकालीन सृष्टी जी म्हणती होती त्या काळातली सृष्टी, तर ते पण बघून झालेली आहे. आणि आता फायनली आपण झालो आहे मंदिराकडं, जिथं महादेवाची खूप मोठी मूर्ती आहे. मी पण यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितले होते त्या संदर्भात आणि आता आपण तिकडंच जातो आहे. आता आपण आलो आहे हनुमान मंदिरात. म्हणजे हनुमान मंदिराचं गावात कसं असतं सिस्टम माहिती आहे ना, की हनुमान मंदिर किंवा विठ्ठल रुक्माईचं मंदिर असतं, जे गावाचं मेन मंदिर असतं, त्या गावात प्रवचन, कीर्तन, भजन, हरिपाठ, काकडा आरती जे काय चाललेलं असतं ना, तर त तसं सेम एक स्टॅच्यू तयार केलेलं आहे. आपला एक कीर्तनकार असतो, तो कीर्तन किंवा पोथी संध्याकाळी वगैरे सांगतं, तर तसं केलेलं आहे बघा. आणि समोरच मारुतीचं मंदिर आहे. हा सकाळी सकाळी वासुदेव आपल्या घरी येतात. आणि गावचा कट्टा सोमवार, म्हणजे आता सोमवार कट्टा आहे, पण जनरली कसं असतं की जी वयस्कर जी लोक असतात, म्हणजे वय झालेली, कट्ट्यावर बसलेले असतात सगळे, तर त्यांचा हा पार म्हणतात आपल्या इकडं, पार पार, तर तसा ही केलेला आहे. कट्ट्यावर सगळे बसलेले आहेत. इथं हे बघा, इथंही गांजा वाढायला चालू आहे. हा माणूस आपला दोर वळतोय, तर वेगळं वेगळं चालू आहे. आणि हे बघा, हे अस्वल वगैरे घेऊन आलेले आहे सगळं. तो मुलगा बघितला, तो किती घाबरून जातोय त्या अस्वलाला बघून. असं सगळं केलेलं आहे, छान केलेलं आहे आपण. आणि मूर्ती ज्यानं कुणी बनवल्या तिथल्या, एवढ्या सुंदर मूर्ती बनवल्या आहेत ना, आणि परफेक्ट जिथल्या तिथं डोळा तसा सेम टू सेम, काही चेंज केलेलं नाही. आता हे बघा, ह्या गावाहून त्या गावात ती मेंढरं पाळणारे असतात ना धनगराचे, तसं बनवलं, कसलं बनवलं भारी. त्यामुळं या तुम्ही कोल्हापूरला आला की नक्की कणेरी मठाला व्हिजिट करा. आणि गावचं विठ्ठल मंदिर बघा कसलं सुंदर दिसतंय. जुगलबंदी चालू आहे दोघांची, टाळवाल्याची आणि मृदंगवाल्याची. आम्ही लहानपणी बघायला जातो, मी तर कधी कधी पारसच जायचो बघायला. तो कुठला असेल माहिती आहे का, तर हा गारुडीचा खेळ, म्हणजे आमच्या इकडे नागवाल्याचा खेळ वगैरे असं काहीतरी म्हणतात. बघा कसला मोठा साप आहे बैल, आणि ही मागायला आलेले पैसे. आणि सकाळी सकाळी छत्र्या दुरुस्त करणार आहे ना, आता तो सीझन चालू आहे पावसाचा, तर छत्र्या दुरुस्त करायला येतात आपल्या गावाकडं तसं. आणि हे बघा, हे तांबटकरांचं घर आहे, हे आपलं गाद्या वगैरे विणणारे असतात ना, पिंजऱ्याचं घर, तर हे ती लोक आहेत, म्हशी वगैरे. आता तुम्हाला आवाज कसा येतो माहिती नाही, कारण काय झालं की आपला माईकचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून आपण माईक वगैरे घेऊनच आलो नाही. पण मला वाटतं की आवाज तुम्हाला क्लिअर येत असावा, बघू आता कसं काय. आणि गावचे असतात ना कासार, म्हणजे बांगड्या भरणारे असतात ते. आणि भाजी मार्केट, बाजार कट्टा, जे चौकात येतो बस स्टँडच्या वगैरे जवळपास, ते तिथं सगळे भाजी विकायला येणार असतात, तर त्यातले आहे. आणि त्या टायमिंगला मंदिरात अशी प्रॉपर शाळा नव्हती ना, तर त्यातलं माहिती आहे ना तुम्हाला, शाळा नव्हती, तर तेव्हा मंदिरात शाळा भरवायची. तर हे गुरुजी आणि समोर शिकणारी मुलं सगळी. आणि कात्रीला धार लावणार, सूर्या वगैरे असतात, कात्रीला धार जी लावायची ना, तर हे त्याचं यंत्र आहे. आणि वारी कंटिन्यू दाढी करायची बघा, मस्तपैकी मिशाला कट मारायला चालू आहे. आणि समोर आरसा दिला बघायला त्याच्या.
बघा गणपती बाप्पा. आणि हे सगळ्यात जुनं मंदिर आहे, जे ज्याच्यासाठी आपण आलो होतो ना, तर हे मंदिर आहे ते. तर बघा हे कोल्हापूरचं जसं मंदिर आहे ना दगडामध्ये बांधकाम, तसंच हे पण मंदिराचं बांधकाम आहे. म्हणजे पूर्ण दगड आहे याला आणि सगळा काळा दगड आहे. बघा म्हणतात ना कोल्हापूरमध्ये तीन मंदिरं सगळ्यात प्रसिद्ध आहेत, तर त्यातलं हे एक कोल्हापूरचं एक मंदिर, ज्योतिबाचं मंदिर आणि सिद्धगिरी बाबांचं मंदिर. तर इथं शिव मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे हे महादेवाचं आणि पूर्ण दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे याचं. आणि या मंदिराचं स्ट्रक्चर पण बघा ना, समोरासमोर सेम तसं दिसतं जसं आईसाहेबाचं मंदिर आहे ना, लक्ष्मीचं मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर आहे तसंच आहे, फक्त त्या मंदिराला रंग दिलेला आहे आणि हे जे मंदिर आहे हे विदाऊट रंगाचं मंदिर आहे. म्हणजे प्रॉपर जे दगड आहे ना सेम तसं आहे ते. खूप सुंदर मंदिर आहे. तर आता आपण आलोय शिव मंदिरात. तर बघा एकदम मंदिराच्या समोर आपल्या महादेव महाकाल, कसली सुंदर मूर्ती आहे बघा. मूर्ती एवढी मोठी आहे ना, पाठीमागं आम्ही गेलो होतो तिकडे गार्डन वगैरे आहे ना, तर त्या साईडनं मूर्ती बघितली आम्ही. एवढी भारी मूर्ती दिसत होती नाही, पाठ असं वाटलं की किती मोठी मूर्ती आहे, पण त्यापेक्षाही उंच मूर्ती समोर आल्याच्या नंतर कळते. तर मित्रांनो जवळपास आम्ही सगळं तर नाही बघितलं. हा पूर्ण प्रोजेक्ट जर बघायचं म्हटलं ना तर तुम्हाला जवळपास चार ते पाच तास सोडून द्यायला लागतील, तेव्हा जाऊन तुमचं हे पूर्ण प्रोजेक्ट बघणं होते. आपण गोशाळा बघायची होती पण नाही बघितली, कारण खूप वेळ पण झाला, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, त्याच्यातच आपला भरपूर वेळ गेलेला आहे, त्याच्यामुळं आपण अर्धाच प्रोजेक्ट बघितलेला आहे. पण नेक्स्ट टाईम जेव्हा आपण कोल्हापूरला येऊ तेव्हा हा प्रोजेक्ट नक्की आपण पूर्ण बघायचा, कारण एक दिवस तरी या प्रोजेक्टसाठी द्यायचा आहे आपणाला. त्याच्यामुळं यावेळेस आपण अर्धाच प्रोजेक्ट बघितलेला आहे आपण. आणि आता लवकरच आपण नेक्स्ट ट्रिपचा पण प्लॅन करू, पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सांगेन पुढचं काय नियोजन असेल ते. आणि आता निघालो आहे आम्ही घरी जायला, घरी म्हणजे रूमवर चाललो आहे आणि आपल्यासोबत राणीताई आलेले, त्यांनाही सोडायचं आहे. तर चला, असा हा प्रोजेक्ट होता, तुम्ही बघितलाच.